आकाशवाणी योगेश रांगणेकर आपल्याला बातम्या देत आहे ठळक बातम्या कोविड एकोणीसवरील लसीच्या आपत्कालीन वापराबाबत आज घोषणेची शक्यता देशातील एकशे पंचवीस जिल्ह्यांमध्ये लसीकरणाची यशस्वी रंगीत तालीम पंतप्रधान नरेंद्र मोदी जगातले सर्वात लोकप्रिय राष्ट्रप्रमुख असल्याचा निष्कर्ष आणि आंतरराष्ट्रीय भारतीय चित्रपट महोत्सवाला गोव्यात सोळा जानेवारीपासून सुरुवात आता सविस्तर बातम्या भारताचे औषध महानियंत्रक आज सकाळी अकरा वाजता पत्रकार परिषद घेणार आहेत यावेळी ते दोन लशींच्या आपत्कालीन वापराला परवानगी जाहीर करण्याची शक्यता आहे लशींबाबत केंद्र सरकारनं नेमलेल्या समितीनं आपत्कालीन वापरासाठी ऑक्सफोर्ड आणि ॲस्ट्राझेन्का या कंपन्यांनी तयार केलेल्या कोविशिल्ड तसंच भारत बायोटेकनं तयार केलेल्या कोवॅक्सिन या लशींची शिफारस केली होती दरम्यान लशींना मंजुरी देताना कोणतीही तडजोड केली जाणार नाही असं केंद्रीय आरोग्यमंत्री हर्षवर्धन यांनी काल स्पष्ट केलं संसर्गाचा सर्वाधिक धोका असलेल्या लोकांना म्हणजेच एक कोटी आरोग्यसेवक आणि सुमारे दोन कोटी आघाडीवरील कोरोना योद्धे यांना लस मोफत दिली जाणार असल्याचं इथे म्हणाले कोरोना लशीच्या सुरक्षा आणि उपयुक्ततेबाबत पसरत असलेल्या अफवांना नागरिकांनी बळी पडू नये असं आवाहनही त्यांनी केलं कोरोना विरोधातल्या लढाईत भारत नवीन टप्पे पार करत आहे लसीकरणासाठी देश सज्ज होत असून यासाठी आरोग्य मंत्रालय गेल्या महिन्यांपासून तयारी करत आहे लसीकरण मोहीम योग्य दिशेनं अंमलात यावी यासाठी आरोग्य मंत्रालय राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांशी समन्वय साधून आहे काल राष्ट्रीय पातळीवर झालेल्या लसीकरणाच्या रंगीत तालीमी दरम्यान लसीकरणाची अभिरूप प्रक्रिया राबवण्यात आली सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमधील एकशे पंचवीस जिल्ह्यांमधल्या दोनशे शहाऐंशी केंद्रांवर ही रंगीत तालीम घेण्यात आली राज्य आणि जिल्हा पातळीवरील अधिकाऱ्यांना ही रंगीत तालीम राबवण्यासाठी मार्गदर्शक सूचना देण्यात आल्या होत्या लसीकरण मोहीम राबवण्याच्या प्रक्रियेची आणि कोविन या ॲपची चाचपणी करणं हा या रंगीत तालमेमागचा हेतू होता लस घेणाऱ्यांची माहिती लसींचा साठा त्यांचं तापमान याबाबत अद्ययावत माहिती ठेवण्यासाठी आरोग्य मंत्रालयानं कोविन हे ॲप विकसित केलं आहे तसंच राज्य जिल्हा तालुके आणि रुग्णालय पातळीवरच्या सर्व अधिकाऱ्यांना लसीकरण प्रक्रियेची सर्व बाजूंनी माहिती व्हावी हा देखील एक उद्देश होता सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये काल सकाळी नऊ वाजल्यापासून सुरू झालेली रंगीत तालीम विना अडथळा पार पडली लस घेणाऱ्यांची माहिती अपलोड करणं त्यांना लसीकरणासाठीचं केंद्र ठरवून देणं आणि इतर काही प्रक्रियांची चाचणी यावेळी घेण्यात आली रंगीत तालीम झाल्यानंतर सर्व अधिकाऱ्यांकडून प्रक्रियेचा आढावा घेण्यात आला या सर्व दरम्यान केंद्रीय आरोग्य मंत्रालय समन्वय ठेवून रशियात आतापर्यंत आठ लाखांहून कोरोना प्रतिबंधक लस दिली असून पंधरा लाख डोस इतर देशांना वितरित करण्यात आले असल्याचं रशियाचे आरोग्यमंत्री मिखाईल मोराशको यांनी काल सांगितलं रशियानं विकसित केलेल्या स्पुटनिक पाच या लशीचे डोस नागरिकांना देण्यास डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यातच सुरुवात झाली होती ही लस दोन टप्प्यांमध्ये एकवीस दिवसांच्या फरकानं दिली जाते ब्रिटनमध्ये काल रात्रीपर्यंतच्या चोवीस तासांमध्ये कोरोना संसर्ग झालेले सत्तावन्न हजार सातशे रुग्ण आढळून आले रुग्णांच्या संख्येतली ही विक्रमी वाढ असून यामुळे या देशातल्या एकूण बाधितांची संख्या सव्वीस लाखांच्या जवळ जाऊन पोहोचली आहे काल चारशे पंचेचाळीस जणांचा मृत्यू झाल्यानं ब्रिटनमधल्या कोरोना बळींची संख्या चौऱ्याहत्तर हजार पाचशे सत्तर इतकी झाली आहे कोरोना विषाणूचा नवा प्रकार हा या नव्या लाटेला कारणीभूत असल्याचा दावा केला जात आहे हा नवा प्रकार सत्तर टक्के अधिक संसर्गजन्य असून त्याला रोखण्यासाठी देशात कडक नियम लागू करण्यात आले आहेत लष्कर प्रमुख जनरल बिपिन रावत यांनी काल चीन सीमेलगतच्या अरुणाचल प्रदेशमधील दिबांग आणि लोहित सेक्टरला भेट देऊन सीमेवर तैनात असलेल्या जवानांशी संवाद साधला कार्यक्षम तत्परता आणि पाळत ठेवण्यासाठी भारतीय सैन्यानं केलेल्या प्रभावी अभिनव उपाययोजनांचं रावत यांनी यावेळी कौतुक केलं हे राष्ट्रीय बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात त्या बातम्या आपण न्यूज ऑन आर ॲपवर देखील ऐकू शकता ताज्या अपडेट्ससाठी आपण आम्हाला फॉलो करू शकता आमचं ट्विटर हँडल आय आर न्यूज पुणे फेसबुक पेज ऑल इंडिया रेडियो न्यूज पुणे आणि मराठी न्यूज पुणे ऑल इंडिया रेडियो या आमच्या यूट्यूब चॅनलवर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जगातले सर्वात लोकप्रिय राष्ट्रप्रमुख असल्याचं एका सर्वेक्षणातून स्पष्ट झालं आहे अमेरिकेतल्या मॉर्निंग कन्सर्ट या संस्थेनं प्रसिद्ध केलेल्या माहितीनुसार मोदी यांच्या नेतृत्वावर पंच्याहत्तर टक्के लोकांनी विश्वास दर्शवला तर वीस टक्के जणांनी अविश्वास दर्शवला यामुळं त्यांना सरासरी पंचावन्न टक्के जणांची मान्यता मिळाल्याचं या संस्थेनं म्हटलं आहे हे प्रमाण इतर कोणत्याही जागतिक नेत्यापेक्षा अधिक आहे या संस्थेनं अमेरिका जपान आणि ब्राझीलसह तेरा देशांमध्ये हे सर्वेक्षण केलं होतं पंतप्रधान मोदी यांना जागतिक पातळीवर मिळालेल्या या सन्मानाबद्दल गृहमंत्री अमित शहा यांच्यासह विविध मान्यवरांनी आनंद व्यक्त केला आहे आपल्या फोर्दो इंधन समृद्धीकरण प्रकल्पात युरेनियम वीस टक्के शुद्धतेपर्यंत समृद्ध करण्याची इराणची योजना असल्याचं आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा संस्थेनं उघड केलं आहे इराणनं सहा देशांबरोबर करार करत आपल्या अणु कार्यक्रमावर बंधनं मान्य केली होती फोर्दो इंधन समृद्धीकरण प्रकल्पातही दोन हजार एकतीसपर्यंत पर्यंत समृद्धीकरण करण्यास इराणला बंदी करण्यात आली होती आता मात्र इराणचा समृद्धीकरण कार्यक्रम पूर्व पदावर येणार आहे अमेरिकेनं दोन हजार पंधरामध्ये झालेल्या करारातून माघार घेत इराणवर निर्बंध जारी केल्यानंतर इराणही जाहीरपणे कराराचा भंग करत आहे चक्रीवादळाचा तडाखा बसलेल्या फिजी देशातील नागरिकांसाठी भारतानं ना मदत साहित्य पाठवलं आहे काल हे साहित्य फिजीला पोहोचलं सहा जानेवारीला या देशाला मदतीचा दुसरा हप्ता मिळणार आहे फिजीला गेल्या महिन्यात यासा या वादळाचा जोरदार तडाखा बसला होता यामध्ये मोठं नुकसान झालं आहे भारतानं पाठवलेल्या मदत साहित्यामध्ये तंबू आणि आरोग्य सुरक्षा किटचा समावेश आहे श्री शिक्षणाच्या प्रणेत्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यां शिक्षणातलं योगदान आणि त्यांचं कार्य समाजातल्या सर्व घटकांपर्यंत पोहोचवणं आणि त्यांनी रुजवलेली शैक्षणिक मूल्य पुढील पिढीत संक्रमित करण्यासाठी आज तीन जानेवारी हा त्यांचा जन्मदिवस महिला शिक्षण दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय महाराष्ट्र राज्य शासनानं घेतला आहे यानिमित्त आज विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे समाज माध्यमांवर मी सावित्री आणि महिला शिक्षण दिन असे हॅशटॅग वापरून नव्या पिढीनं सुद्धा या उपक्रमात सहभागी व्हावं असं आवाहन करण्यात आलं आहे गोव्यात एकावन्नाव्या आंतरराष्ट्रीय भारतीय चित्रपट महोत्सवाला सोळा जानेवारीला सुरुवात होईल अनदर राऊंड मेरुनिसा वाईफ ऑफ स्पाय या एकंदर दोनशे चोवीस चित्रपटांचा यंदाच्या महोत्सवात समावेश आहे यंदाचा महोत्सव प्रथमच ऑफलाईन आणि ऑनलाईन या दोन्ही पद्धतीनं होणार आहे या महोत्सवासाठी दहा जानेवारीपर्यंत नावनोंदणी सुरू राहणार असून चोवीस जानेवारीला महोत्सवाची सांगता होईल काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी केंद्रीय मंत्री सरदार बुटासिंग सिंग यांचं काल नवी दिल्लीत निधन झालं ते शहाऐंशी वर्षांचे होते त्यांनी गृहमंत्री कृषी मंत्री, मंत्री, मंत्री यासह अनेक महत्वाच्या जबाबदाऱ्या सांभाळल्या होत्या ते काही काळ बिहारचे राज्यपालही होते सिंग यांच्या निधनाबद्दल राष्ट्रपती रामनाथ कोविंद उपराष्ट्रपती एम व्यंकय्या नायडू पंतप्रधान नरेंद्र मोदी माजी पंतप्रधान मनमोहन सिंग आणि काँग्रेस खासदार राहुल गांधी यांनी शोक व्यक्त केला आहे भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे अध्यक्ष आणि माजी कर्णधार सौरव गांगुली यांना छातीत वेदना झाल्यानंतर काल त्यांच्यावर कोलकाता इथं शस्त्रक्रिया करण्यात आली त्यांची प्रकृती स्थिर असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं काल घरीच व्यायाम करत असताना अस्वस्थ वाटू लागल्यानं गांगुली यांनी रुग्णालयात धाव घेतली होती चाचणी केली असताना त्यांना हृदयविकाराचा सौम्य झटका आल्याचं आणि रक्तवाहिन्यांमध्ये तीन गाठी असल्याचं चा, निष्पन्न झालं होतं राजधानी दिल्लीमध्ये आज सकाळी जोरदार पाऊस झाला दिल्ली आणि हरियाणामध्ये आज वादळी वाऱ्यांसह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी पडतील असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे जोरदार पावसानंतर अटल बोगदा ते मनाली इथल्या सोलंग या मार्गावर अडकून पडलेल्या पाचशे पैकी तीनशे पर्यटकांची सुटका करण्यात हिमाचल प्रदेश सरकारला यश आलं आहे राज्यात आज जोरदार हिमवर्षा होण्याचा अंदाज हवामान वर्तवला आहे शेवटी पुन्हा बातम्या कोविड एकोणीसवरील लसीच्या आपत्कालीन वापराबाबत आज घोषणेची शक्यता देशातील एकशे पंचवीस जिल्ह्यांमध्ये लसीकरणाची यशस्वी रंगीत तालीम पंतप्रधान नरेंद्र मोदी जगातले सर्वात लोकप्रिय राष्ट्रप्रमुख असल्याचा निष्कर्ष आणि आंतरराष्ट्रीय भारतीय चित्रपट महोत्सवाला गोव्यात सोळा जानेवारीपासून सुरुवात याबरोबरच जा हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं पण कोरोना विरुद्धचा लढा अजून संपलेला नाही म्हणूनच मास्क वापरा स्वच्छता पाळा अंतर राखा आणि विश्वासार्ह बातम्यांसाठी ऐकत राहा आकाशवाणी नमस्कार